नमस्कार मैत्रिणींनो, Namarata's Creationमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण नुसते पांढऱ्या मोत्याचे फुल शिकणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग आपण साहित्य बघूया. फुलासाठी लागणारे साहित्य: तुंगूस, कात्री, पांढरे मोती आणि सुई. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि नेहमीप्रमाणे सुईला चार गाठणे पाडून घेतलेल्या आहे. हे पहा, आता आपण सुईमध्ये चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन आणि चार. हे चार पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता आपण काय करणार आहे, हा जो पहिला मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. ही आपली मोत्याची चौकट इथे तयार झाली. आता आपण प्रत्येक मोत्यांमधून, चारही मोत्यांमधून सुई परत एकदा बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपली ही मोत्याची चौकट चांगली पक्की तयार होते. हे पहा, ह्या मोत्यातून मी आता सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून आपण परत सुई, इकडे सुई निघाली आहे ह्या ह्या साईडला. तर आता आपण धाग्यामध्ये चार मोती पांढरे ओवून घेणार. हे चार मोती आहे. आता आपण तीन मोती धाग्यामध्ये पा ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन. हे तीन मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. ह्या पांढऱ्या मोत्यातूनच आपली परत सुई ह्या साईडला बाहेर निघालेली आहे. हे पहा अशी. आणि आता परत आपल्याला पांढऱ्या मोत्यात मधल्या मोत्यातून सुई वरती काढून ह्या शेजारच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि परत आपल्याला सुई सेंटरलाच बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी आपण ह्या सेंटरमधल्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. धागा चांगला ओढून घ्यायचा. आता आपण परत तीन मोती ओवून घेणार आहे. हे पहा, एक, दोन, तीन. हे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि परत आपण ह्याच मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा अशी.
ही सुई आपण बाहेर काढून घेतली. आता आपण याच शेजारच्या मोत्यातून सुई परत वरती काढू. परत सेंटरला मधल्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेतली. एक दोन तीन अशा आपल्याला पाच चौकट तयार करायच्या आहे. आपल्या तीन चौकट इथे तयार झालेल्या आहे. आता आपण काय करणार आहे, परत तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. एक, दोन आणि तीन. हे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपण ह्या मधल्या मोत्यातूनच सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, अशी आपली सुई बाहेर निघालेली आहे. आणि परत आपण त्याच्या वरचा जो हा पांढरा मोती आहे तिथूनच सुई परत बाहेर काढून घेणार आहे. हे पहा अशी. आणि परत आपण मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि आता परत आपल्याला तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, एक, दोन आणि तीन. हे तीन मोती आपण धाग्यात ओवून घेतलेले आहे. परत आपल्याला तसेच करायचं आहे. पांढऱ्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढली मधल्या, आणि आता आपण परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि परत आपण पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली. आता आपण इथपर्यंत आलो. आपल्या पाच चौकट झाल्या, एक दोन तीन चार पाच. आता हा ह्या चौकटमधल्या हे चार मोती आहे. आता आपल्याला हा एक मोती सोडून एक दोन तीन ह्या तीन मोत्यांमधून सुई बाहेर काढली, ह्या दोन मोत्यांमधून. आता हा जो एक मोती आहे इकडचा, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा अशी. आता आपल्याला इकडे सहा मोती पांढरे ओवून घ्यायचे आहे. हे एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे पहा, हे सहा मोती ओवून घेतलेले आहे. आणि आपण ह्या मोत्यातून सुई काढली. आता एक दोन तीन चार, ह्या चार नंबरच्या मोत्यातून आपली सुई बाहेर वरच्या दिशेने निघालेली आहे. हे पहा, सुई निघाली आहे. धागा चांगला ओढून घ्यायचा आहे. हा आपला चंद्राकृती अर्धगोल तयार झालेला आहे पाकळीचा. आता आपण हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून परत एकदा सुई बाहेर काढून घेणार आहे. अशी ही इकडे आपली सुई आली. आता परत आपल्याला इकडच्याच प्रमाणे ह्याही साईडला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आपण इथे सुई बाहेर काढली. आता परत एक दोन तीन चार ह्या चार नंबरच्या फक्त सुई काढायची. त्याच्याकरता आपण आता धाग्यामध्ये परत सहा मोती ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा मोती ओवून घेतले आपण पहा. आणि आता आपण ह्या मोत्यातून चार नंबरच्या मोत्यातून सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी आपली सुई बाहेर निघाली. हा असा आपला पाकळीचा आकार तयार झालेला आहे. आणि आता आपण आपण ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि ह्याही मोत्यातून ह्या एक दोन तीन मोत्यातून सुई आपण बाहेर काढलेली आहे. तसेच आता आपण पुढच्या मोत्यांमधून पण सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, ही मी सगळ्या मोत्यातून सुई परत एकदा बाहेर काढलेली आहे. ही आपली पाकळी एकदम घट्ट अशी विणली गेलेली आहे. हे पहा, आता मी सुई काढून घेतलेली आहे आणि इथे गाठ पाडून दिलेली आहे धाग्याला. हे पहा, अशी आपली ही पाकळी तयार झालेली आहे. बाकीचा दोरा आपण कात्रीने कापून घेऊ. हे पहा, ही अशी आपली पाकळी तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा पाकळ्यांचं आपल्याला आता इथे फुल करायचंय. त्याच्यासाठी आपण आता काय करणार आहे, सुईमध्ये धागा ओवून घेणार आहे. हे पहा, सुईमध्ये मी धागा ओवून घेतलेला आहे. आणि आता आपण एक पांढरा मोती एक पाकळी असं ओवून घेणार आहे आता. हां, आता लक्ष द्या मैत्रिणींनो, हे पहा, एक पांढरा मोती, एक पाकळी, परत एक पांढरा मोती, परत एक पाकळी, परत एक पांढरा मोती, परत एक पाकळी. तीन पाकळ्या आपल्या ओवल्या गेलेल्या आहे. आता परत आपण एक पांढरा मोती, हे पहा, परत एक पाकळी, चार पाकळ्या झाल्या, परत एक पांढरा मोती, परत एक पाकळी, परत एक पांढरा मोती, परत एक पाकळी. हे पहा, एक मोती, एक पाकळी, एक मोती, एक पाकळी अशा मी सहा पाकळ्या ओवून घेतलेल्या आहे. आता परत सहावी पाकळी ओवल्यानंतर मी परत एक पांढरा मोती ओवून घेणार आहे. सहा मोती आपले झालेले आहे. हे पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, हे असं पूर्ण गोल करून घ्यायचं आहे पाकळीचा. हे पहा, हा पूर्ण गोल केल्यानंतर हा जो पहिला मोती मी पाकळीत ओवला होता, हे पहा, हा हा पहिला मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही सुई बाहेर काढली अशी, हा आपला गोल तयार झाला. परत आपण ह्या पाकळीच्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. परत हा जो एक मोती ओवला होता त्याच्यातून पण आपण सुई बाहेर काढून घेणार आहे आणि परत ह्या पाकळीच्या मधल्या मोत्यातून पण आपण सुई बाहेर काढून घेऊ आणि परत ह्या मोत्यातूनही सुई बाहेर काढून घेऊ. तीन पाकळ्या आपल्या झालेल्या आहे. परत आपण चार नंबरच्या पाकळीच्या मधल्या मोत्यातून पण सुई बाहेर काढून घेणार आहे आणि परत आपण ह्या मधल्या मोत्यातूनही सुई बाहेर काढून घेऊ. परत आपण ह्या पाकळीच्या मधल्या मोत्यातून पण सुई बाहेर काढून घेणार आहे आणि ह्या मोत्यातून पण आपली सुई बाहेर निघाली. सगळ्या मोत्यातून परत एकदा आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आपला हा मधला फुलाचा गोल तयार झालेला आहे. हे पहा, हा असा आपला फुलाचा मधला गोल तयार झालेला आहे. आणि आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे, तेव्हा आपले फूल व्यवस्थित तयार झालेले दिसेल. हे पहा, सगळ्या मोत्यांमधून सुई डबल टिबल काढल्यानंतर आपला हा मधला गोल चांगला पॅक झालेला आहे. आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, ही इथे मी अशी गाठ पाडून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपले हे सहा पाकळ्यांचे सुंदर असे फूल तयार झालेले आहे. हे पहा. धन्यवाद.